नमस्कार मंडळी, welcome to Shravi's kitchen and vlogs. तर उपवासाचे जे थालीपीठ आहेत ते आपण बनवणार आहोत. उपवासाचा डोसाही बोलू शकतो. त्यासोबत एक छान अशी दरदरीत चटणी आपण बनवणार आहोत. तर सर्वात आधी तुम्ही मी रात्री इथे एक वाटी भगर आणि अर्धी अर्धी वाटी साधारण चार चमचे साबुदाणा भिजत घातलेला होता. तुम्हाला जर इन्स्टंट बनवायचे असतील तर तुम्ही सकाळी एक घंटा किंवा अर्धा घंटा भिजवलं तरी चालेल. हे मी रात्रभर भिजत घातलेले. आणि सोबतच हिरवी मिरची, थोडंसं ओलं खोबरं आणि मी इथे घेतलेले एक बटाटा. तर या हे आपण चटणीसाठी घेतलेले आणि आपण जो आलू आहे तो त्यामध्ये किसून घालणार आहोत. सर्वात आधी चटणी बनवून घेऊया. मी भाजलेले शेंगदाणे घेतले अर्धी वाटी, जे ओलं खोबरं होतं ते घेतलेले आणि त्यामध्ये चार ते पाच मिरची टाकणार आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीपुरतं आणि त्याला एक बारीक छोटासा अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा टाकला आहे आणि छान अशी दरदरीत चटणी मी वाटून घेतलेली आहे. तर उरलेल्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून चटणी सर्व काढून घेतली आहे. तर सर्वात आधी आपण जे रात्री भिजत घातलेलं भगर आणि साबुदाणा होता त्यातलं पाणी काढून घ्यायचे आणि ते मिक्सरला फिरवून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आधी हे असंच फिरवायचे आणि नंतर थोड्या वेळाने त्यामध्ये अर्धा वाटी किंवा थोडंसं पाणी टाकून तुम्ही टेक्स्चरनुसार बघू शकता ते टाकायचे. तर याच मिश्रणामध्ये मी इथे मिरची कट करून घालते म्हणजे ती व्यवस्थित बारीक होईल. आणि हा जो बटाटा आपण घेतलेला आहे त्याला सोलून घेऊया आणि बटाट्याचे तुकडे करून घेऊया. बटाटा सोलून झाला आहे आपला, त्याचे तुकडे करून घेऊया आणि हे दोन्ही मिरचीचे तुकडे आणि बटाट्याचे तुकडे आपण या मिश्रणामध्ये घालणार आहोत. तर बटाट्याने काय होतं ना, त्याला एक टेक्स्चर येतं आणि हे मिश्रण जे आहे ते एक संद बांधलं जातं आणि जो आपला भगरीचा आणि साबुदाण्याचा कोरडेपणा आहे तो कमी होतो. आणि मिरची तर आपल्याला चवीनुसार. तर हे छानपैकी बारीक आपण डोशाचा बॅटरसारखं मिक्सरमधून फिरून घ्यायचे बघा अशापैकी. तर मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. हवा असल्यास थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यातलं काढून घ्यायचे. त्यानंतर मी चवीनुसार मीठ आणि एक अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकला आहे आणि याला आता दहा मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचे, जेणेकरून थोडंसं याच्यामध्ये फर्मेंटेशन होईल.
तर तोपर्यंत आपण ना चटणीला तडका देऊया. तरी उपवासाची चटणी असल्यामुळे यामध्ये जास्त काही घालणार नाही, मी फक्त मिरची आणि तुपाचा तडका दिला आहे. तर बऱ्याच ठिकाणी उपवासाला जिरे आणि कोथिंबीरही खाल्ल्या जाते, तर मराठवाडा एरियामध्ये नाही खाल्ल्या जात, त्यामुळे मी घातली नाही. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता यामध्ये. आणि आता मिश्रणाला दहा मिनटं झालेली आहेत. वन बाय वन आपण आता धिरडे टाकून घेऊया. तर याला डोशासारखं फास्ट असं फिरवता नाही येणार, हे जे टेक्स्चर आहे ते निर्दोषासारखं थोडंसं धिरड्यासारखं आपल्याला छानपैकी गोलसर आकारात पसरवून घ्यायचं आहे असं बघू शकता तुम्ही. आणि त्याला छान एक मिनिट मंद आचेवर शिजून झाल्याच्यानंतर मी इथे तूप लावलेले आहे, तुम्ही तेलही वापरू शकता शेंगदाण्याचं वगैरे. तर त्याला असं तूप फिरवून घ्यायचे सगळीकडून आणि त्याच्या कडा सुटायला लागल्या की त्याला सगळीकडून गोल गोल फिरवत कडा काढून घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचे. बघा छान मस्त लालसर क रंग आलेला आहे सुंदर असा. दोन्ही साईडनी लालसर होई होईस्तोवर भाजून घ्यायचे. असेच वन बाय वन तुम्ही धिरडे बनवून घेऊ शकता. फक्त याला आपण डोशाला जसं फास्ट फिरवतो तसं फिरवायला नाही जमणार आहे. बघा किती छान जाळी आली आहे, छान भिजलेलं आहे मिक्सचर. परत एक त्यावर तूप लावून घ्यायचे आणि कडा सुटत आल्या की त्याला चारीकून सोडून घेऊन दोन्ही बाजूने आलटून पालटून लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचे. छान जाळी तयार झाली आहे. दुसऱ्या बाजूनेही तूप लावून घ्यायचे. आणि तुम्हाला जर कडक हवा असेल अजून तर तुम्ही याला अजून दोन मिनिटं अशाच पद्धतीने दोन्ही साईडने भाजून घेऊ शकता. तर सुंदर असा आपला उपवासाचा भगरीचा आणि साबुदाण्याचा डोसा म्हणता येईल, धिरडं म्हणता येईल, तयार आहे. चटणीही तयार आहे, सोबत सर्व करून घेऊया. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.